शासनाला जागं करण्यासाठी, आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण या ठिकाणी मोर्चा काढत आहोत. या मोर्चाच्या निमित्तानं मी शासनाला विनंती करेल की आम्हा शिक्षकांच्या, जे शिक्षक या विद्यार्थ्यांचं भविष्य घडवतात, देशाचं भविष्य घडवतात, अशा शिक्षकांना यातून त्यांनी रिलीफ द्यावा. या सर्व अन्यायकारक बाबीमधून शिक्षकांची सुटका करावी अशी या निमित्तानं मी या ठिकाणी मागणी करतो. आणि
काय नाव सर आपलं?
माझं नाव मनीष पुराठे. आज दिनांक नऊ दहा नऊ अकरा दोन हजार च पंचवीसला आम्ही सर्व शिक्षक मध्यवर्ती संघटना हा मोर्चा काढत आहोत, कारण शासनाने आमच्या सर्व शिक्षकांना टी ई टी सक्तीची केली आहे.
का बरं?
त्याचप्रमाणे संच मान्यता पंचवीस मार्च हा जी आर पंचवीस मार्च दोन हजार चोवीस हा जी आर रद्द करावा. त्याचप्रमाणे वस्ती शाळा शिक्षकांना मान्यता देण्यात यावी, शिक्षण सेवक पद रद्द करण्यात यावे, सर्व बी एल ओ सर्व शिक्षकांना बी एल ओच्या कामातून मुक्तता देण्यात यावी, त्याचप्रमाणे सर्व विषय शिक्षकांना वेतन श्रेणी देण्यात यावी, ही आजच्या मूकमोर्चातर्फे आमच्या सर्व शिक्षक संघटनेची मागणी आहे.
काय नाव सर?
माझं नाव प्रदीप कांबडी. आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीसला आम्ही आम्हाला सर्व प्राथमिक शिक्षकांना सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे की टी ई टीची परीक्षा देण्यासाठी, तर आम्ही या विरोधात शासनाने पुनर्याचिका दाखल करावी यासाठी आम्ही सर्व शिक्षक सर्व संघटना इथे एकत्र झालेलो आहोत. त्याचप्रमाणे सुधारित संच मान्यता हा जी आर आम्हाला नको आहे. बी एल ओचे कामं, ऑनलाईन कामं, तसेच वस्तीच्या शिक्षकांना नियमित करणे या सगळ्या मागण्या घेऊन आज आम्ही सगळे शिक्षक सगळ्या संघटना मिळून इथं रस्त्यावर एकत्र आलेलो आहोत.
आलेलो आहे. आपल्याला.